गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. मस्त ऊन पडलेलं आहे, किती भारी वाटतं. त्याच्यामुळेच आज गॅलरीमध्ये व्हिडिओ बनवायला लागले आणि सुरुवात ही गॅलरीपासून. आत्ताच माझं आवरून झालेलं आहे आणि चहा पाणी पण झालेलं आहे. आणि सगळ्या मैत्रिणींना अगोदर दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा आणि सगळ्यांच्या मनोकामना आज पूर्ण हो. तुमच्यानंतर माझी मनोकामना पूर्ण हो, अशीच माझी यूट्यूब फॅमिली वाढत राहो आणि तुमच्या सर्वांचं प्रेम माझ्याबरोबर राहो आणि जे कोणी मोठे बघत असतील त्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर राहो. तर आता आजचं रुटीन दाखवायचं आहे मला. माझ्या पोळ्या हे नंबर 1 असतात हे मी तुम्हाला लक्ष्मीच्या वेळेस शेअर केलेलं आहे आणि ज्यांना कोणाला पोळ्या शिकायच्या असतील तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की लक्ष देऊन बघा. आणि ती पण मी पुरण कशी घालायची ती रेसिपी दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबरच माझी दिवसाची पूर्ण रुटीन दाखवणार आहे. आज नेमकं मी काय काय करणार आहे आणि कुठली साडी ते घालणार आहे आणि बरंच काही आणखीन शेअर करणार आहे. तर आता आजची सुरुवात करता येते आणि आणखीन एकदा दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. आपल्याला शिजवायचं आहे आता पुरण आणि पुरण शिजवण्यासाठी घेतलेली मी डाळ नीट करून घेतलेली, एकदम स्वच्छ डाळ करून घेतलेली आहे. कारण अर्धा किलो पुरण हे कसं खूप जास्त होणार होतं म्हणून मी त्याच्यापेक्षा छोटा डब्बा आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा कमी बसणार आहे याच्यामध्ये. तर मी हा डब्बा पूर्ण भरून घेतलेला आहे. आणि एकदा आपलं पुरण जर करेक्ट शिजलं गेलं ना तर अजिबात नंतर पोळी चुकण्याची भीती राहत नाही. ज्या कोणी नवीन मुली असतील आणि त्यांना हे आयडिया शिकायची असेल की करेक्ट पुरण कसं घालावं, तर मी सोपी पद्धत सांगते एकदम. तर एवढी मी तुम्ही बघू शकता एवढा डब्बा मी डाळ घेतलेली आहे, म्हणजे इथपर्यंत डाळ आहे माझी. तर मी याच्यासाठी किती साखर वापर करणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एवढ्या डाळीचं मला आता पुरण करायचं आहे. त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे कुकरमध्ये आणि पातेल्यात बी करू शकता तुम्ही किंवा कुकरमध्ये करू शकता. तर मला करायचं आहे कुकरमध्ये. आणि एवढी माझी डाळ आहे. आणि आता ही डाळ मी धुवून घेणार आहे स्वच्छ. कुणाला जर जास्त प्रमाणामध्ये पुरण करायचं असेल तर त्यांच्यासाठी एक खास सांगणं आहे की तुम्ही डाळ 1 तास किंवा 2 तास अगोदर भिजत घालायची स्वच्छ धुवून आणि नंतर आपलं पुरण शिजवायला टाकायचं. एवढं छान पुरण शिजलं जातं, एकदम मऊसूद पुरण शिजलं जाते. पण मला कसं थोडंच पुरण घालायचं, डाळ भिजत घातली नाही. आता मला डायरेक्ट पुरण शिजवून घ्यायचं आहे त्याच्या आणि तुम्हाला सगळ्यांना प्रमाण दाखवायचं होतं, त्याच्यामुळे भिजवायचं मी काही नाद केलेलं नाही. तर एवढं आता आपली डाळ आहे, आता मी स्वच्छ धुवून घेते आणि पुरण शिजायला घालते. आणि याच्यासाठी किती साखरेचा वापर करायचा आहे आणि कसं ते करायचं ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. फक्त आणि 2-3 पाणी मस्त डाळ धुवून घेतलेली आहे. आता आपलं पाणी जे उकळत आलेलं आहे त्याच्यामध्ये मी डाळ टाकून घेते आणि डाळ शिजेपर्यंत नंतर करणार आहे मी पोहे आम्हाला नाश्त्याला, कारण स्वयंपाकाला तर उशीर होणार आहे आणि त्यांनी जाऊन येईपर्यंत आपला सगळा स्वयंपाक पण होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं निवांत स्वयंपाक करणार आहे. त्याच्यामुळे आज ठरवलं की पूर्णाचा व्हिडिओ तुमच्याबरोबर पूर्णपणे मी शेअर करणार आहे. आणि पाठीमागची मी पोळी दाखवली होती लक्ष्मीच्या वेळेस, त्यावेळेस कमेंट आलत्या की एकदा डीपमध्ये आम्हाला पुरण कसे शिजवतात त्याची माहिती द्या. तर म्हणून आज हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
आता सगळी डाळ मी टाकून घेते. माझं लग्न ज्यावेळेस झालेलं होतं त्यावेळेस मला अजिबात कुठला स्वयंपाक येत नव्हता. मग पुरण तर खूप लांबची गोष्ट आहे, पण रेग्युलरच्या पोळ्यासुद्धा येत नव्हत्या मला. पण प्रत्येक गोष्ट काही शिकण्याची जिद्द होती, त्याच्यामुळे जवळपास 2 ते 3 महिन्यामध्ये मी अख्खा पुरणाचा स्वयंपाकपर्यंत मी शिकले होते. आणि स्वयंपाक शिकायला एवढं काही अवघड जात नाही, तर लक्ष देऊन बघण्याची गरज असते, नाहीतर स्वयंपाक हा खूप सोपा आहे. पुरणामध्ये हळद टाकून घेणार आहे, जेणेकरून आपण पोळी करणार आहे त्यावेळेस आपली पोळी थोडीशी पिवळसर कलरची दिसावी त्याच्यासाठी. ज्यांना कुणाला जर हळद टाकायला आवडत नसेल तर त्यांनी नाही टाकली तरी पण चालते. आणि बरेच जण पुरण शिजल्यावर पण हळद टाकतात, पण आता जर हळद टाकली तर ते डाळीमध्ये पूर्ण कलर उतरतो, त्याच्यामुळे शिजताना हळद टाकून घ्यायची. आता गॅस बारीक करते आणि कुकरचं टोपण लावून घेते. गॅस पूर्णपणे बारीक केलेला आहे, एकदम मंद याच्यावर आपल्याला शिजू द्यायचे ते पुरण. एक साईडला कुकर चालू आहे आपल्या डाळीचं, पुरणाच्या डाळीचं कुकर एक साईडला चालू आहे आणि एक साईडला आता पोहे होत आले. आता करून घेतो नाश्ता. आणि बरेच दिवसांनी पोहे केले, कारण सकाळी टिफिन असते आणि स्वयंपाक असते, त्या गडबडीत अजिबात पोहे करण्यात येत नाही. आणि संडेला म्हणलं तर कसं इडली सांबार डोसा उत्तप्पा असं काहीतरी करण्यात येते, त्याच्यामुळे पोह्यांचा अजिबात चान्स लागत नाही आमच्या घरामध्ये. जवळपास येण्यानंतर पोहे केले जाते का. आणि मला पण स्पेशली पोहे जास्त आवडत नाही, तर कधी तरच पोहे आवडतात, बऱ्याच दिवसांनी केल्यानंतरच आवडतात. आता पाण्याचा शिपकारा देणार आहे आणि एकदा झाकून ठेवणार आहे. पाण्याचा शिपकारा दिल्यामुळं पोहे थोडेसे आता फुलले जातात आणि कलर पण छान येतो, टेस्ट पण छान लागते. बघा मस्त पुरण शिजलेलं आहे. हे डाळ पूर्ण आपली बोटावरती रगडली गेली की समजायचं की आपलं पुरण छान पद्धतीने शिजलंय. फक्त कुकरमध्ये करण्याचा एक तोटा असतंय की आपल्याला जी आमटीला येळवण काढायची असती, जी की साईडला पाणी असतंय त्याला आमच्या इथं येळवण म्हणतात, तर ते साईडला पाणी जे असते ते कुकरमध्ये निघत नाही, कारण पूर्णपणे ती शिजून जाते डाळ. तसं आपलं पातेल्यामध्ये कसं साईडला पाणी राहतंय, मग त्याची एकदम छान आमटी पण होती. पातेल्यात पुरण शिजवलं ना तुम्हाला तो प्रकार पण दाखवते. आणि आता आपल्याला करून घ्यायचं याचं पुरण तयार आणि डाळ मस्त शिजलेली आहे. तर आता आमटीसाठी मी थोडीशी डाळ काढून घेते एक साईडला.
पुरणपात्रामध्ये थोडीशी डाळ आमटीसाठी काढून घेते. जेवढे आपल्याला आवश्यक आहे, जेवढी आपल्याला आमटी करायची तर तेवढी डाळ काढून घ्यायची. म्हणजेच 2 चमचे आता मी डाळ काढून घेतलेली, याची आता आमटी आपल्याला बस होणार आहे. आणि हे आता आपल्याला याचं पुरण शिजवायचं आहे. तर ह्या सांगितलं होतं एवढी आपली पुरणाची डाळ होती, म्हणजेच ह्या गोल एवढी आपली पुरणाची डाळ होती. आणि साखर थोडीशी मी कमी घेतलेली आहे, 1 इंच तरी माझी साखर कमी आहे, कारण आपण एक तर पुरणाची डाळ काढलेली आहे आमटीसाठी. आणि जर तुम्ही समप्रमाणामध्ये घेतलं तर तुमचं पुरण एकतर थोडंसं पातळ होईल. त्याच्यामुळे परफेक्ट पुरण शिजवण्यासाठी जे आपण डाळ घेतलेली आहे, जेवढी डाळ घेतलेली त्याच्यापेक्षा 1 इंच कधीही किंवा 1 वाटी कधीही कमी घ्यायची साखर. आणि आता मी साखर मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जर हे प्रमाण वापरलं तर तुमचं पुरण अजिबात कधीच चुकणार नाही आणि पोळी एक नंबर होणार आहे, ही मी गॅरंटी देते. तर आता मी मिक्स करून घेते साखर. आणि आता आपल्याला मंद गॅसवर हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि आपलं पुरण हे परफेक्ट होणार आहे. आणि जर तुम्ही गुळाचा वापर करणार असाल तर गुळ पण अशाच प्रमाणे करायचा. जे आहे डाळ, आपण जर अर्धा किलो डाळ घेतली तर अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी हा गूळ घ्यायचा, म्हणजे परफेक्ट पुरण गुळाचं सुद्धा आपलं होणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त पुरण शिजलं गेलं आहे आणि कलर पण किती मस्त कलर आलेला आहे. आता हे पुरणपात्रातून मी काढून घेते आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपण करून घ्यायचे. आणि मस्त पुरण वाटून झाले, बघू शकता किती बारीक पुरण आले आणि कलर पण किती छान आलाय. आता ह्या कलरच्या पोळ्या जर आपल्या झाल्या तर किती सुंदर दिसतील त्या पोळ्या दिसायला सुद्धा आणि खायला पण एक नंबर लागणार झाल्या. आणि आता विलायची कुटून घेतलेली आहे, विलायची एक जीव करून घेते. आणि आता मस्त 2 तासासाठी कणिक भिजत ठेवलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे मी पोळ्या कशा प्रकारे मी करणार आहे आणि कशी पोळी फुगते आपली ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. आता एक जीव करून घेते अगोदर. थोडंसं आभाळ आल्यासारखं वाटायला बाहेर आणि आत्ताच झाले माझं धुणं, कपडे वाळत घातलेले आहे इथं. आणि आता चला करून घेऊ आपण स्वयंपाक म्हणजेच पोळ्या. आणि धुणं धुवायच्या अगोदर एवढे टोपलं भांडे घासून घेतलेले आहेत, जेणेकरून बेसिनमध्ये आता अजिबात आपले भांडे राहिलेले नाहीत. सगळे भांडे हे सगळं वट्टा आहे पूर्ण चकचकीत करून घेतलेला आहे, कारण पोळ्या करायच्या अगोदर वट्टा असं क्लीन असला ना तर पोळ्या करताना हुरूप येते आपल्याला. आणि कणिक तिंबून घेतलेली आहे आणि पोळपाट आपला रेडी आहे. आता पोळ्या करायला सुरुवातच करायची मला, त्याच्या अगोदर म्हणलं तुम्हाला एकदा दाखवता येते. आणि मस्त असं पुरण शिजून घेतलेलं आहे, मस्त असं पुरण शिजून घेतलेलं आहे, खूप छान कलर आला आहे. आता मी पोळ्या दाखवणार आहे तुमच्याबरोबर आणि नंतर मस्त गाणे लावणार आहे मोबाईलवरती आणि पोळ्या करत राहणार आहे, म्हणजे अजिबात कंटाळा येत नाही पोळ्या हे करताना. तवा टाकून घेतलेला आहे आणि आत्ताच भजे तळून झालेले आहेत माझे.
आणि मस्त भजे करून घेतलेत. एक साईडला कुकर लावून घेतलेलं आहे भाताचं. आणि आता आमटी दाखवते. एक नंबर आमटी झालेली आहे. आणि गॅस फुल ठेवलेला आहे पहिल्यांदा. आता पोळी कशी करते ते मी तुम्हाला दाखवते. पोळपाटवरती तेल टाकलेलं आहे आणि आता जी कणिक आहे आपली खूप मऊ झालेली आहे आणि जवळपास 2 तास अगोदर कधीही भिजत ठेवायची कणिक. आणि जास्त घट्टही करायची नाही, जास्त पातळही करायची नाही, कारण पातळ झाल्यावर पण पोळ्या फुटत्या ना. आणि मेन म्हणजे मिठाचं प्रमाण हे बरोबर टाकायचं कणकीमध्ये कधी पण. जर तुमचं मीठ कमी असेल तर तुमच्या पोळ्या चिरणार झाल्या आणि जर तुमचं मीठ करेक्ट असेल तर पोळ्या अशा छान लुसलुशीत होणार झाल्या. पूर्ण वाटीसारखं करून घ्यायचं अगोदर. आणि कणकेच्या दुप्पट कधी पुरण भरायचं, त्याच्यामुळे पोळी एकतर छान पण दिसती दिसायला आणि खायला छान वाटते. अजिबात थोडं पुरण असणारी पोळी मला तर आवडत नाही. आणि जर तुमचं पुरण छान असेल तर पोळ्या पण छान होत्या ना. बघू शकता एवढं पुरण भरायला लागले मी याच्यामध्ये. थोडंसं पीठ हातावरती करून घ्यायचं, म्हणजे कणिक आपल्या हाताला अजिबात चिटकणार नाही. आणि पोळ्या तुम्ही पेपरवरती पण करू शकता, कपड्यावरती पण बरेच जण करतात, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे की पोळपाटवरती डायरेक्ट. सुरुवातीला एकदा भरपूर पीठ लावून घ्यायचं आणि सारखं सारखं पोळीला आता पिठाचा वापर नाही करायचा, नाहीतर पूर्ण पांढरी पडते ती. आणि गॅस मी बारीक केलेला आहे, ते एकदा फुल करून घेते आता. आणि पोळी ही फिरवायची सारखं सारखं, अजिबात एका जागी लाटत राहायचं नाही, नाहीतर काय होतंय त्याच्यामुळं एका जागी ती पातळ होती आणि त्या साईडला मग ती फुटली जाते. त्याच्यामुळं सतत पोळीची हालचाल करत राहायचं. आता बघू शकता की अजिबात पोळी ही चिरलेली नाही, म्हणजे आपली कणिक आपल्या कणकेमध्ये पुरण हे योग्य प्रकारे पडलेलं आहे. म्हणून आता दुसरी पोळी पण करून दाखवते. गॅस आपला फुल केलेला आहे आणि थोडीशी भाजल्यानंतरच उलटायची, अजिबात उलटण्याची गडबड नाही करायची. आणि थोडीशी शेकल्यासारखी वाटली आता, आता पलटून घेते. आणि एका वेळेला एकच काम करायचं आहे की आपण भाजत असताना आपलं लक्ष पूर्ण पोळी भाजण्यावर असलं पाहिजे.
आणि एकदा पोळी भाजली आपण दुरडीमध्ये ठेवून दिली की नंतर मग लाटायला सुरुवात करायची. नाहीतर एकीकडे लाटत बसलं ना एकीकडे मग करपल्यासारखी पोळी होती, बऱ्याच वेळेस ती फुगली जात नाही. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यावर मेन तर पोळी असती पुरणाची आणि दुसरा नंबर असतो तो आपल्या आमटीला. एकदा पोळी आणि आमटी जर छान झाली तर पूर्ण आपलं जेवण किंवा पुरण घालणं हे सफल होऊन जाते म्हणल्यासारखं आहे. बघू शकता हे अशी टम जर पोळी फुगली तर आपलंही पुरण घातलं सकाळपासून कष्ट केलेले असतात त्याचं चीज होतं आहे. आणि एवढी टम पोळी आता दुरडीमध्ये ठेवते. कशी झाली पोळी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त रेडी झालेली आहे आणि कशी वाटायची साडी मला सांगा. आता रांगोळी काढून घेणार आहे आणि पूजेचं ताट पण रेडी करून ठेवलेलं आहे, जेणेकरून सीमा उल्लंघन करून आल्यानंतर आपल्याला पाय धुवायचे असतात, नंतर यांना ओवाळायचं ते असते. आणि मस्त रेडी झालेली आहे. पाठीमागं छोटे केस असल्यामुळे हेअरस्टाईल मी अशी केलेली, कारण आंबाडा माझ्या चेहऱ्याला सूट होत नाही. आणि आता पुढचं आवरून घेते मी. तर कसं वाटायला आजचं लुक, कशी दिसायली मला कमेंट करून सांगा. आपली गाडी धूर पाडायची किती आहे माहिती नाही, नाहीतर जायचं ना काही नाही. थोडी थोडी मागे.
आणि झालेला आहे आता आपला सीमा उल्लंघनचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. यांना ओवाळून झालेला आहे आणि माझं सगळं आवरून बसलेली आहे आता. यांनी थोडंसं बाहेर गेलेत, म्हणलं आता व्यवस्थित मैत्रिणींनी बरोबर बोलता येते. आणि मस्त गळ्यातला सेट घातलेला आहे. आणि साडी माझी कशी आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मॅचिंग कानातले आहेत सेटवरचेच आणि जास्त काही दागिने घातलेले नाहीत आणि मस्त साधं सिंपल रेडी झालेली आहे. आणि साडी आणि गळ्यातलं मला कसं वाटायला नक्की मला सांगा. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आणि मला फक्त स्वयंपाकमध्ये भात करून घेणार आहे, कारण आता आमटी तर आहे केलेली आणि आता भात आमटी संध्याकाळी सगळेजण खाणार झाले. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि सगळ्या मैत्रिणींना जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असंच माझ्यावरती तुमचं प्रेम राहू द्या. बाय आणि भेटू उद्या आता.